मी मधुमिता. प्राजू, अगं लवकर आवर ना. अजून आली नाही पहा. आणि मला रोज उशिरा होतो कॉलेजला, तेव्हा किती बोलते. मी कॉलेजला शिकवत नाही बरं का, शिकवते. पण आज आम्हाला शहरात जायचं होतं. का तर म्हणे मॅडमला आज मूव्ही बघायचा आहे. त्यापेक्षा माझी एखादी छानशी कादंबरी वाचून झाली असती ना. हा, तसा मूव्ही पण बघण्यासारखा आहे, जोधा अकबर. मी प्रोमो पाहिला आहे. ऐश्वर्या काय दिसली आहे त्यात, अभिजात सौंदर्य. असो, अजून आली नाही प्राजू. वातावरण तसं खूप प्रसन्न होतं. थोडा उकाडा होताच. पहिला पाऊस पडून आठवडा झाला होता, परत काय पावसाचा पत्ताच नव्हता. पहिल्या जोरदार पावसामुळे सगळं कसं स्वच्छ झालं होतं आणि इवली इवली हिरवळ डोकं वर करून पाहत होते. पण ऊन मात्र कडक पडलं होतं. माझी नजर बंगल्याकडे गेली. बंगला कसला, राजवाडाच होता तो. माधवराव घोरपडे साहेब म्हणजे प्राजूचे वडील, माजी आमदार, त्यांचाच हा बंगला होता तो. माधवरावांना गावातच काय, सर्वत्र खूप मानसन्मान होता. माणूसच तसा होता. बाप माणूस म्हणतात ना, अगदी तसा. राजकारणातून त्यांनी संन्यास घेतला होता, पण त्यांचा दबदबा तसाच होता. ते त्यांच्या पक्षासाठी काम करतच होते. फक्त पदाचा लोभ मात्र नव्हता. वडिलोपार्जित शेती, बी बियाणे चे कारखाने, पतसंस्था, शिक्षण संस्था आणि नव्याने चालू केलेले गर्ल्स कॉलेज हे माधवराव म्हणजेच आप्पासाहेब सांभाळत होते. गर्भश्रीमंती गर्भापुरती, बाकी राहणी बोलणी अगदी साधी. अख्खं घोरपडे कुटुंबच तसं होतं म्हणा ना. माधवरावांची पत्नी म्हणजे आमची राधा मावशी. अगदी प्रेमाचा झराच होता तो. प्राजू म्हणजे प्राजक्ता, माझ्या एवढीच 23 वर्षांची. तिच्याविषयी तुम्हाला मी सगळं हळूहळू सांगेनच पुढे. आणि शेंडेफळ म्हणजे विवान, प्राजक्तानंतरचा 12 वर्षांचा गोंडस मुलगा. बरेच नोकर चाकर, सतत पक्षकार्यकर्ते किंवा आपली समस्या घेऊन येणारे साधे साधे भोळे गावकरी. तसं चंदनवाडी गाव मोठं होतं, पण तालुका नव्हता.
बागायती जमीन असल्यामुळे बरेच सधन शेतकरी गावात होते. द्राक्षबागा होत्या किंवा फळभाज्यांची शेती करायचे. वेगवेगळी फुलांची झाडं, गुलमोहर, पिंपळ, वड यांची घनदाट झाडी होती. नैसर्गिक पाण्याची देणगी तर होतीच, पण आप्पासाहेबांच्या जलव्यवस्थापनेमुळे त्या गावाला 12ही महिने पाणी मिळायचं सगळ्यांना. थोडक्यात काय तर ते समृद्ध गाव होतं. या गावात येऊन मला फक्त 6 महिने झाले होते. तशी मी पुण्याची, हो अगदी पुण्याची. पुण्याहून डायरेक्ट या गावात कशी आली हा प्रश्न तर तुम्हाला सगळ्यांना पडला असेलच, तर मी ते सांगते. पुण्यात शिवाजीनगरच्या जुन्या चाळीत राहत होते. मी, माझा सावत्र भाऊ आणि माझा लहान सावत्र भाऊ आणि माझी आई. वडील जाऊन 2 वर्ष झाले होते. त्याआधी 1 वर्ष आजी गेली. माझ्या खूप जवळची होती ती, पण तीसुद्धा मला सोडून गेली. मी 7 वर्षाची असताना माझी आई मला सोडून गेली. शाळेतून एक दिवस घरी आले तर घरासमोर ही गर्दी. दम्यामुळे तिचं हार्ट कमजोर झालं होतं आणि त्या दिवशी कायमचं थांबलं होतं. मला काही समजत नव्हतं. बाबा सुन्न बसले होते. आजी धाय मोकून रडत होती. मी मात्र निशब्द. कदाचित आता रोज घरातील कटकट कायमची बंद झाली होती. बाबांना सतत सिगरेट ओढायचं व्यसन होतं. रात्री झोपतील तेवढीच सिगारेट ओठावेगळी होती. पण आईला दमा होता. सिगारेटच्या धुरामुळे तिला खूप त्रास व्हायचा. ती खूप खोकलायची. बाबांची आणि तिची खूप भांडणं व्हायची, पण ते काही सिगारेट सोडत नव्हते. आई शिलाई काम करून घर चालवायची. बाबा काहीतरी रिअल इस्टेटचं काम करायचे म्हणे. कदाचित ब्रोकर असावेत. कधी कधी तेही पैसे घरात आणायचे. आजी आमच्याकडे मधून मधून यायची. तशी ती गावाकडे एकटीच असायची. शेतावर मजुरी करायची. पण खूप खमकी माझी मैत्रीण, माझी शिक्षिका, माझं सगळं काही माझी आजी होती. आई गेली त्यावेळेस आजी आली होती. आई कोणामुळे गेली? बाबामुळे की ते त्यांच्या सिगरेटमुळे? संध्याकाळी सर्व लोक जमा झाले. नातेवाईक होते. बाबा तरीही सिगारेट घेऊनच बसले होते. बायको गेल्याचे दुःख त्यांच्या चेहऱ्यावर मला शोधूनही सापडत नव्हते.
रात्री मात्र मला झोप येत नव्हती. आईच्या खोकल्याचा आवाज सतत कानावर येत होता. सिगारेटचा उग्र वास नाकात दाटी करत होता. एरवी मी जास्त वेळ बाहेरच असे, जिन्यातच अभ्यास करत बसायचे. पण आज बाहेर जायची सोय नव्हती. आजी बाबांना दुसऱ्या देत होती आणि बाबा मात्र सिगारेटमध्ये एकरूप झाले होते. आठवडा गेला असेल, बाबा एका बाईला घेऊन घरी आले. माझी नवीन आई आहे असे मला म्हटले आणि मी पुन्हा निशब्द. दोघेही पूर्वनियोजित असल्यासारखे वागत होते. आजीने तिच्या नव्या सुनेचं नाव विचारलं, शैला. बऱ्याचदा ऐकलं होतं का हे नाव भांडणामध्ये? बाबा कधी कधी म्हणायचे आईला, तुलाच बरा त्रास होतो, शैला तर कधीच काही म्हणत नाही माझ्या सिगारेटबद्दल. मग ही तीच होती का? माझं डोकं परत सुन्न झालं होतं. तशी ही नवीन आई बरी वागत होती. वेळच्या वेळी जेवण द्यायची, भांडणं करत नव्हती. आजीनी सगळी खात्री करून आजी परत गावी गेली. आईचे डोळे मला भयंकर दहशत वाटायची. त्यांनी माझी वाचाच बंद व्हायची. मी नेहमीप्रमाणे जास्त बाहेरच राहायची. मैत्रीण खूप होत्या. घरातले कामंसुद्धा भरपूर पडायचं. पण ठीक होतं. 2 महिने झाले असतील, बाबांना पॅरालिसिसचा तीव्र झटका आला. घरच्यांनी धावपळ केली, पण अर्धी बाजू पूर्णपणे निकामी झाली होती. कारण सिगारेटचा अतिवापर. आता बाबा खूप प्यायला लागले होते. पण ती आई काहीच बोलायची नाही. असो. आजी आली यावेळेस मात्र कायमचीच आली होती. मला खूप आनंद झाला होता. ती नवीन आई बाबांचं सगळं करायची. आजी आणि मी घरातलं बघायचो. असे 6 वर्ष निघून गेले. माझ्या आणि आईच्या विशेष संवाद कधीच नव्हता. तिच्या डोळ्यांचा धाक मात्र कायम असायचा. पण आजी माझं छत्र होतं. मी शाळेत नेहमी पहिली येत होती, कारण पूर्णपणे अभ्यासातच असायचे. पुस्तकं वाचण्याची सवय लागली होती. वेडच म्हणा. आजीशी दिवसभर गप्पा मारायची. आई समोर असली की मात्र मी गप्प. बाबा जरा बरे झाले होते. स्वतः उठून थोडे थोडे चालत होते. स्वतःचं काम हळूहळू करत होते. सिगारेट मात्र कमी झाली.
पण सुटली नव्हती. आजी चार घरी पोळ्या करायची. ती आई माझ्या आईचं शिलाई मशीन चालवायची. आणि एक दिवस कळालं की आईला दिवस गेले. बाबांची ही अशी कंडिशन. शेजारी कुजबूज करत होते, हसत होते. बाबा मात्र खूप खुश होते. आजी काहीच बोलली नाही. मला कळतच नव्हतं मला भाऊ झाला म्हणून. मी त्याला पाहिलं, खूप गोड होता. माझ्यासारखाच व आजीच्या गोऱ्या गोऱ्या रंगाचा वारसा घेऊन आलेला होता. तेव्हा कुठंतरी आजीला बरं वाटलं. बाबांना तर आकाश ठेंगणं झालं होतं. इवले इवले बाळ, मलाही ते खूप आवडायचं. आता घरात थोडं बरं वाटायला लागलं होतं. मी त्याच्यातच भारावून जायची, त्याच्याच अवतीभोवती असायची. पण ते आईला ते आवडायचे नाही. ती डोळ्यानेच मला लांब राहा असा इशारा करायची. आजी आता मला जास्त बाहेर जाऊ देत नव्हती. मला म्हणायची, आता तू नाती झालेली आहेस, तू खाली बघून चालत जा, मुलांशी जास्त बोलू नको, कोणी लगट केलं तर सरळ कानाखाली द्यायची. हे जग खूप खराब आहे पोरी, आणि त्यात तू अशी देखणी. मला थोडं थोडं कळायला लागलं होतं की चाळीतील टवाळ मुलं माझ्या मागे पुढे करायला लागली असं जाणवायला लागलं. आजी बऱ्याचदा मला कवटाळून म्हणायची, देवा एवढं रूप कशाला दिलं असेल तू हिला? उद्या मी जर न राहिले तर हिला कोण पाहिल? ती मला कणखर राहायला शिकवत होती आणि मी शिकत होते. आता कॉलेजच्या पुस्तक, मैत्रिणी हेच माझं जीवन झालं होतं. माझा बोलका स्वभाव असल्यामुळे कॉलेजमध्ये सगळ्यांचीच लाडकी होते. गायन, नृत्य, वक्तृत्व सगळ्यांचीच आवड होती. किंबहुना बऱ्याच स्पर्धेत मी जिंकले होते. कॉलेज, तिथला परिसर सगळं खूप आवडायला लागलं होतं. आणि तेव्हाच मी मनात ठरवलं होतं, कॉलेजमध्ये मी लेक्चरर व्हायचं. इकॉनॉमिक्स विषय घेतला होता, पण मनात मात्र मराठी साहित्य पिंगा घालत होतो. घर खर्च चालावा म्हणून मी चाळीतल्या मुलांच्या शिकवण्या घ्यायचे. सकाळी कॉलेज, दुपारी शिकवण्या, संध्याकाळी एक स्पेशल शिकवणी म्हणून श्रीमंताच्या मुलांची शिकवणी. घरचं काम काही चुकत नव्हतं. आजी आता थकत चालली होती.
ऋषिकेश, माझा लहान भाऊ, खूप लाडका झाला होता माझा. तिला आवडायचं नाही आणि तो काही जुमानत नव्हता. त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. 7 वर्षांचा होत आला होता. पण त्याला सारखं दम लागायचा. एकदा चक्कर येऊन पडला. तपासण्या झाल्या तर हार्टच्या वॉलमध्ये काही प्रॉब्लेम असल्याचे कळाले. त्यावर इलाज म्हणजे ऑपरेशन. पण 12व्या वर्षानंतर. तोपर्यंत त्याला खूप जपायला सांगितलं होतं. हे ऐकून तर सर्वांच्या डोळ्यासमोर अंधार झाला होता. आणि खर्च ते 10 ते 12 लाख होता. तो 12 वर्षांचा होईपर्यंत तर आणखीनच जास्त वाढणार होता. मी खूप रडायला लागले. का असं, किती निरागस आहे तो. बाबांचा खूप राग यायचा. जन्मापासून तो त्याला त्रास होताच, पण त्याला कारणीभूत मात्र बाबाच होते आणि त्यांची सिगारेट. पण आता आपल्याला सावरायला पाहिजे. पैसे जमा केले पाहिजेत. अजून आपल्याकडे वेळ आहे. कॉलेजच्या सरांना सांगितलं. त्यांनी कॉलेजच्या ऑफिसमध्ये टेम्पररी पार्ट टाईम जॉब लावून दिला. 5,000 पगार होता. सकाळी कॉलेज, 11 वाजता कॉलेजमधलं ऑफिस, 4 शिकवण्या, संध्याकाळी अजून 2 शिकवण्या आणि रात्री घर. पुस्तकं माझ्यापासून लांब होत चाललेली होती. तरी काम कायमच बाहेर असायचे. आई मात्र घरीच. आता घरात 2 पेशंट होते. ऋषीला खूप जपावं लागत होतं. विशेष म्हणजे बाबा आता सिगरेट पिण्यासाठी खाली जात होते, त्यांच्या मुलासाठी, त्याला त्रास होऊ नये म्हणून. हे मग माझ्या आईसाठी का करू शकत नव्हते? का त्या माझ्या बाबांसाठी राग वाढत चालला होता. त्या सिगारेटसाठी सुद्धा. असो, आयुष्य कधी मला उदास करत नव्हतं आणि मी कायम आनंदी राहायचे. मला बोलायला खूप आवडायचं.
घरी मात्र तिच्यासमोर अगदी तिच्या डोळ्यांचा धाक होता. रोजचं चक्र चालू होतं. MAचं पहिलं वर्ष सुरू झालं होतं. आजी मागच्याच वर्षी गेली. मला म्हटली, बाई तुझं नशीब एक दिवस नक्कीच उजळेल. तुझं स्वप्न पूर्ण कर. तू खूप मोठी मास्तरीण हो. माझी आजी मला संस्काराची खूप मोठी शिदोरी देऊन गेली. मी आता खंबीर झाले होते. नंतर नंतर बाबा खूपच थकले होते. झोपूनच असायचे. तरीही ती सिगारेट होतीच. सिगारेट पिणाऱ्या त्या प्रत्येक माणसाला मला भयंकर राग यायचा. आणि एक दिवस बाबाही गेले. जाणारच होते. आता मी, ती आणि ऋषिकेश आणि तिघेच होतो. पैसे तर उरतच नव्हते, तर साठवणार तरी कशी? मध्ये मध्ये ऋषीला दवाखान्यात न्यावं लागायचं. MAचं सेकंड इयर होतं. मला त्याचबरोबर नेटसेटचा फॉर्म भरता येणार होता. आमच्याच कॉलेजमध्ये फॉर्म भरण्याची सोय होती. नेटसेट झाल्यावर कुठल्याही कॉलेजमध्ये परमनंट दावेदार होणार होते. परीक्षा कंपल्सरी केल्यामुळे सगळीकडेच विरोध चालला होता. मला मात्र खूप सोपं होण्यासाठी परीक्षा मदत करणार होती, कारण चांगल्या पगाराची नोकरी मिळण्यासाठी आशा होती. आणि माझं आवडतं काम, आवडतं ठिकाण, कॉलेज. कधीकधी आपण आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टीच्या मागे पडत असतो आणि आयुष्य आपल्याला खूप काही मोठे देऊन जातं न कळत. तेच मला देवाने प्राजक्ताच्या रूपात दिलं. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.